मित्रांनो, मी आहे सिद्धांत वंडर बॉय. खूप दिवस आपली भेट झाली नाही ना, कारण मी बिझी होतो माझ्या नाटकाच्या रिहर्सलमध्ये. हा, मी नाटकामध्ये काम करतोय. एक नाटकात नाही, दोन नाटकात नाही, तीन तीन बाल नाट्यांमध्ये काम करतोय. मला माता अनुसया प्रोडक्शनच्या तीन बाल नाट्यांमध्ये महत्वाचा रोल मिळालेला आहे. या नाटकाचे प्रयोग तीन तारखेला बालगंधर्व पुणे, चार तारखेला रामकृष्ण मोरे चिंचवड आणि पाच तारखेला निळू फुले सांगवी येथे होणार आहे. लगेच बुक माय Show वरती जा, पटकनच तिकीट बुक करा. तुम्हाला एका तिकिटात तीन नाटकं बघायचा ऑफर भेटेल, ऑफर. नक्की माझी नाटकं बघायला येणार ना? मी तुमची वाट बघतोय. तर तुम्हाला माझ्या नाटकाच्या गमती जमती बघायच्या असतील तर माझे चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.